एकी असेल तेथे वास्तव्य करावे. रुखधम्म जातक. चार दिक्पालांपैकी वैश्रवण आपल्या पुण्यशामुळे देवलोकांतून पतन पावला. त्याच्या जागी दुसऱ्या वैश्रवणाची योजना केली. त्याने सगळ्या देवतांना आपापल्या इच्छेनुसार वस्ती करून रहावे असा निरोप पाठविला. आमचा बोधिसत्व त्या काळी हिमालयाच्या पायथ्याशी राहणाऱ्या देवतांच्या कुळात जन्मला होता. त्याने जवळच्या एका दाट शालवनात आश्रय केला व आपल्या ज्ञातिबांधवांना तेथेच राहण्यास उपदेश केला. पण काही जणांना बोधिसत्वाचे बोलणे पटले नाही. त्या देवता म्हणाल्या, येथे या अरण्यात राहिल्याने लोकांकडून आदरसत्कारपूर्वक मिळणाऱ्या बळीला आम्ही मुकू. गावोगावी वडासारखे मोठमोठाले वृक्ष आहेत, तेथे जाऊन आम्ही निरनिराळ्या झाडांना आश्रय केला असता लोकांकडून आमचा गौरव होईल व अन्न पाण्याची तादाद पडणार नाही. बोधिसत्व त्यांचे समाधान करू शकला नाही. त्या निरनिराळ्या गावी जाऊन राहिल्या. काही निवडक देवता मात्र त्याच शालवनाचा आश्रय धरून राहिल्या. काही दिवसांनी भयंकर तुफान होऊन मोठमोठाले वृक्ष उन्मळून पडले व त्यामुळे गावोगावली एकाही वृक्षांवर वास करून राहणाऱ्या देवतांचे फार नुकसान झाले. त्या तशा स्थितीत निवासस्थान मिळाल्याने पुनः बोधिसत्व राहत होता त्या ठिकाणी आल्या आणि पाहतात तो त्या वनाला मुळीच धोका पोहोचला नव्हता. तेव्हा त्या बोधिसत्वाला म्हणाल्या, आम्ही मोठमोठ्या वृक्षांचा आश्रय केला होता, पण त्यापैकी काही समूळ उपटून पडले. काहींच्या शाखा छिन्नभिन्न झाल्या व दुसरे वृक्षावर पडल्यामुळे काहींची फार नासाडी झाली. यामुळे आम्ही निराश्रित होऊन येथे परत आलो. परंतु तुमच्या या लहान सहान शालवृक्षांनी भरलेल्या वनाला मुळीच धोका पोहोचला नाही. बोधिसत्व म्हणाला, बांधव हो, आमचे हे शालवन जरी मोठ्या वृक्षांनी मंडित केले नाही, तथापि येथे शालवृक्षांची इतकी दाटी आहे की जणू काय ते एकमेकांच्या हातात हात घालूनच राहत आहे. जेथे अशी एकी आहे तेथे मोठमोठ्याला वृक्षांना जमीनदोस्त करणाऱ्या पराक्रमी वायुवेगाचे तरी काय चालणार आहे. या एकींचे बळ पाहूनच मी या वनाचा आश्रय केला, पण तुम्ही लोभवश होऊन मोठमोठ्या वृक्षांच्या मागे लागल्या. नमो बुद्धाय, जय भीम.